दोन तासात घरफोडी प्रकरणाचा उलगडा, दोन आरोपींना अटक, एक लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. कळमना पोलिसांचे वेगवान कामगिरी. घरफोडी करणाऱ्या दोन आरोपींना कळमना पोलिसांनी अवघ्या दोन तासात अटक करत एक लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सक्षम भोंडेकर आणि अनुप वाकले अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. जुन्या कामठी रोडवरील एका किराणा दुकानात मध्यरात्री घरफोडीची घटना घडली होती. या प्रकरणाचा तपास कळमना पोलिसांनी तातडीने हाती घेतला.
फिर्यादी नामे आशिष सुरेश पांडे यांचे जुना कामठी रोड कळमना येथे किराणा दुकान आहे. नमूद किराणा दुकानामध्ये बावीस ऑक्टोबर वीसशे पंचवीस रोजी मध्यरात्री घरफोडी झाल्याबाबतची रिपोर्ट त्यांनी पोलीस स्टेशन येथे येऊन दिली. नमूद घरफोडीच्या अनुषंगाने तपासादरम्यान पोलीस ठाणे कळमना येथील तपास पथक प्रमुख श्री पी एस I Ramlod साहेब व त्यांच्या पथकाने घटनास्थळाच्या आजूबाजूची सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी केली. पडताळणी दरम्यान त्यांना फुटेजमध्ये दोन आरोपी दिसून आले आणि त्यापैकी एक आरोपी हा रेकॉर्डर असल्यामुळे त्या दोन्ही आरोपींचा शोध घेतला असता दोन्ही आरोपी हे आरोपी नामे सक्षम प्रेमनाथ मोंदेकर व अनुप देवाजी वाकडे हे कळमना हद्दीमध्ये मिळून आले. दोघांची अंगझडती घेतली असता नमूद दोन्ही आरोपीकडून चोवीस हजार रुपये कॅश व एकूण एक लाख सत्तावन्न हजाराचा इतर सोन्या चांदीचा मुद्देमाल मिळून आला. आरोपीकडे आरोपींकडून विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सांगितले की चोवीस हजार रुपये हे नमूद घरफोडीमधील असून इतर सो इतर सोन्याचा मुद्देमाल हा त्यांनी दोन तीन दिवसापूर्वी राणा प्रतापनगर पोलीस स्टेशन येथे रात्रीच्या वेळी घरफोडी केली होती, त्यामधील असल्याचे त्यांनी कबुली दिली. एकूण एक लाख एक्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल दोन्ही आरोपींकडून ताब्यात घेण्यात आला असून दोन्ही आरोपींना अटक केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री रामलोड साहेब करत आहेत.
सदरची कारवाई कोणत्या अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली?
सदरची कार्य ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रवीण काळे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये कळमना पथ कळमना येथील डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक श्री संतोष कुमार रामलोड, पोलीस हवालदार रविकुमार शाहू, पोलीस हवालदार प्रदीप पवार, पोलीस अंमलदार मंगेश लोही, पोलीस अंमलदार संतोष पांडे व पोलीस अंमलदार अनिल जाधव, प्रफुल्ल गोवकर यांनी केलेली आहे.
सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयित आरोपी सक्षम भोंडेकर आणि अनुप वाकले यांची ओळख पटवण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना अल्पावधीतच ताब्यात घेतलं. चौकशीत आरोपींकडून चोवीस हजार रुपये नगद आणि सुमारे एक लाख सत्तावन्न हजार रुपयांचे सोने चांदीचे दागिने असा एकूण एक लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे हा मुद्देमाल केवळ कळमना परिसरातीलच नव्हे, तर राणा प्रतापनगर पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या आणखी एका घरफोडीशी संबंधित असल्याचेही निष्पन्न झाले आहे.
कॅमेरामॅन सचिनसह सनी भोमगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.